दरम्यान आता महायुतीत नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर वाद सुरू आहे, त्यामुळे या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. मात्र रायगडच्या पालकमंत्री पदाचा हा वाद विकोपाला जाताना दिसतोय. भरत गोगावले, महेंद्र थोरात आणि महेंद्र दळवी अजित पवारांच्या भेटीला गेलेत. रायगडचे शिवसेनेचे आमदार अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. रायगडचं पालकमंत्री पद राष्ट्रवादीकडे, त्यामुळे आता शिवसेनेत धुसफूस सुरू झालेली आहे. दरम्यान रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावले असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळाला होता. आव्हान देण्यात आली होती एकमेकांना आणि त्यानंतर आता भरत गोगावले, महेंद्र थोरात आणि महेंद्र दळवी अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. रायगडचे शिवसेनेचे आमदार अजित पवारांच्या भेटीला गेलेत. तर रायगडचं पालकमंत्री पद राष्ट्रवादीकडे गेल्यानं शिवसेनेत धुसफूस सुरू होती. त्यानंतर आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा रायगडचं पालकमंत्री पद गेल्यानं शिवसेनेनं आंदोलन केलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सुद्धा भरत गोगावलेंनी भेट घेतली आणि त्यानंतर आता शिवसेनेत अजूनही धुसफूस सुरू आहे.